नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता, आज आमचा ब्लॉक क्रमांक 10 आहे मित्रांनो. 365 दिवस बनवायचे आहेत. हे पाहू शकता, हे आमचं सबस्टेशन आहे मित्रांनो. आणि सतत रात्रपासून पाऊस पडल्यामुळे मित्रांनो, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे पाहू शकता, आमच्या सबस्टेशनच्या बाजूनेच नदी जात आहे मित्रांनो आणि पूर्ण भरून जात आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आता थोडा पाऊस थांबलेला आहे, तरी पण नदीचं पाणी मित्रांनो कमी होत नाही. हे पाहू शकता, काठोकाठ नदी भरून जात आहे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, सतत पाऊस पडल्यामुळे ही स्थिती निर्माण झालेली आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे पाहू शकता, पूर्ण रस्त्यावरती गावातील नागरिक लोक नदीला पूर आलेला आहे ते बघण्यासाठी येत आहेत. हे पाहू शकता, काही मुलंसुद्धा आलेले आहेत मित्रांनो. आणि आम्ही मुलाला सांगत आहोत की नदीच्या जवळ जाऊ नका. हे पाहू शकता, हे पण जात आहेत पूर पाहण्यासाठी. हे पाहू शकता मित्रांनो, इथे एक नदीच्या बाजूला मंदिर आहे. हे पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे पाहू शकता, हा रस्ता आहे पांदन, आता पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे मंदिर आणि मंदिराच्या खिडकीमध्ये एक माणूस दिसत आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे पाहू शकता, खूप मोठा पूर आलेला आहे. हे पाहू शकता मित्रांनो, पाण्याचा प्रवाह खूप आहे. हे पाहू शकता, आणि खूप लाकडं, झाडं वाहून आले आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, मंदिरामध्ये खिडकीतून कोणीतरी पाहत आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आता पूर्ण पाणी उतरल्याशिवाय मित्रांनो त्यांना इकडे येता येत नाही. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण नजर जाई तिथपर्यंत पाणीच पाणी आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हा रस्ता होता पलीकडे जाण्यासाठी शेतकऱ्यांचा, पूर्ण आता पाण्याखाली गेलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण नदीच्या पलीकडला संपर्क तुटलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने खूप पाणी पडलेलं आहे. रात्रभर पाऊस पडल्यामुळे मित्रांनो हे परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे पाहू शकता, गावातील नागरिक पूर पाहण्यासाठी खूप गर्दी केलेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, या जागी खूप असा मोठा पूर आलेला आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे पाहू शकता, पूर्ण पूर कमी झाल्याशिवाय मित्रांनो हा रस्ता उघडणार नाही मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे पाहू शकता, हे मंदिर अजून जर पाणी वाढलं तर मित्रांनो मंदिरसुद्धा पाण्यामध्ये जाईल. हे पाहू शकता, हे नागरिक लोक पूर पाहण्यासाठी येत आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने खूप मोठा पूर आलेला आहे. हे पाहू शकता, पाण्याचा प्रवाहही मित्रांनो खूपच आहे, हे पाहू शकता. आणि खूप लाकडं वाहून आलेले आहेत मित्रांनो, झाडंसुद्धा वाहून आलेले आहेत. आणि हे पाहू शकता मित्रांनो, येथे आमची थोडी लाईन फॉल्ट झालेली आहे आणि हे लाईन फॉल्ट काढण्यासाठी मित्रांनो आम्ही इथं आलो आहोत आता. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पूरसुद्धा आलेला आहे पुलावरती. हे पाहू शकता, अशा पद्धतीने लाईन फॉल्ट मित्रांनो आम्हाला काढावं लागते. हे पाहू शकता, येथे पण पुलावरती काही नागरिक आहेत पूर आलेला पाहण्यासाठी. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. आणि अजूनही पाणी मित्रांनो थांबलेलं नाही, वरून पाणी सतत चालू आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पूर आलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, खूप मोठा पूर आहे. पुलावरून पाणी जाण्याचं मित्रांनो एक 2.5 ते 3 फूटच कमी आहे पुलावरून पाणी जाण्यासाठी. हे पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो, फक्त 2.5 ते 3 फूटच कमी आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने खूप मोठा पूर आलेला आहे. हे पाहू शकता, ही आमची पूर्ण टीम आहे मित्रांनो. हे पाहू शकता, ही या जागी लाईनचा प्रॉब्लेम आहे आमचा, आम्ही बघत आहोत इथे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पावसामध्ये मित्रांनो थोडं सांभाळून राहण्याची गरज आहे मित्रांनो, कारण करंट उतरायची.